कांद्याची लागवड करून 15 ते 20 दिवस झाले, तण उगून आले. या स्टेजमध्ये प्रत्येक शेतकरी तणनाशकाची फवारणी करतात. तर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये तणनाशकाची एक अशी जबरदस्त जोडी सांगणार आहे. जर या तणनाशकाचं तुम्ही फवारणी घेतली तर कांद्याच्या प्लॉटमध्ये तणाची एक काडीसुद्धा तुम्हाला भेटणार नाही. तर मित्रांनो, काय होतं की यावर्षी सततचा पाऊस होता, त्यामुळे तणांचा जी काही समस्या आहे शेतकऱ्यांना यावर्षी खूप मोठी समस्या आहे. तर या कंडिशनमध्ये जे काही तण उगून येतंय ते हे आपल्या कांद्यासोबत सूर्यप्रकाश असेल, पाणी असेल, अन्नद्रव्य असेल, ह्या सर्व गोष्टींसाठी एक तीव्र स्पर्धा करतं. त्यामुळे काय होतं, आपल्या थेट उत्पादनामध्ये त्याचा परिणाम होतो. मग आपल्या कांद्याची वाढ चांगली होत नाही. त्यानंतर एकंदरीत जी कांद्याची साईज आहे ही आपल्याला चांगली भेटत नाही. यात भर म्हणजे शेतकरी बाजारातून जे काही तणनाशक आणतात ते एकाच वेळी रुंद आणि अरुंद या दोन्ही पानांच्या तणांवरती नियंत्रण देत नाही. आणि काही असे तणनाशक आहेत की जे फवारणी करून देखील त्याचा रिझल्ट आपल्याला म्हणावा असा भेटत नाही. याच समस्येसाठी कोर्टिवानी मार्केटमध्ये एक जबरदस्त जोडी आणली आहे, ती म्हणजे गोल आणि गॅलंट. ही जोडी कांदा पिकामध्ये रुंद आणि अरुंद या दोन्ही तणांच्या पानांवरती अतिशय प्रभावीपणे नियंत्रण देते. आता गोलबद्दल जास्त सांगायची गरज नाही, कारण की गोल हे विश्वासार्ह तणनाशक आहे जे की प्रत्येक कांदा बागायतदार शेतकरी त्या ठिकाणी वापरत असतो. याला जोड म्हणून त्यांनी अजून गॅलंट नावाचं जे काही तणनाशक मार्केटमध्ये आणलंय, त्यामुळे ही जोडी अतिशय प्रभावी झाली आहे. त्यामुळे पूर्णपणे एका स्प्रेमध्ये रुंद आणि अरुंद पानांच्या तणावरती आपल्याला नियंत्रण भेटतं. यामध्ये गोल जे आहे हे रुंद पानांच्या तणांवरती आणि गॅलंट जे आहे हे अरुंद पानांच्या तणावरती खूप चांगल्या पद्धतीने नियंत्रण आपल्याला देतं. जे काही गॅलंट आहे हरळीसारखं जे जिद्दी तण असतं त्याच्यावरती पण खूप प्रभावी नियंत्रण आपल्याला देतं. त्यामुळे ही जी काही केमिस्ट्री आहे खूप जबरदस्त काम करते. आणि विशेष सांगायचं झालं तर ही दोन्ही कोर्टेवासारख्या एका नामांकित कंपनीचे दोन्ही प्रोडक्ट आहे, त्यामुळे टँक मिक्सिंगमध्ये पण आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही पण 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान कांद्याला तणनाशकाची फवारणी घेणार असाल तर त्यामध्ये गोल आणि गॅलंट हे दोन्ही तणनाशक एकत्र करून तुम्ही त्याची फवारणी घेऊ शकता, जेणेकरून रुंद अरुंद दोन्ही तणांच्या वरती आपल्याला चांगल्या प्रभावीपणे नियंत्रण भेटायला मदत होईल.